स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीची रणनीती ठरली आहे. महायुती राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा पातळीवर समिती निर्माण करणार आहे. या समितीत पालकमंत्री व दोन्ही पक्षाचे नेते असणार आहेत. सोबतच जिल्ह्यातील आमदार व इतरही असणार आहे. जिल्हा पातळीवरील समिती पुढील 8 दिवसात जिल्ह्यातील निवडणुकीच्या अनुषंगाने अहवाल तयार करणार आहे. या अहवालात जिल्ह्यातील परिस्थिती, महायुती आणि महायुती अंतर्गत असलेल्या पक्षांची ताकद आणि परिस्थिती याचाही आढावा असणार आहे. तसेच या जिल्ह्यात महायुती अंतर्गत वादाची सविस्तर माहिती मांडणार आहे. हा संपूर्ण अहवाल आढावा जिल्हा समन्वय समिती राज्य समितीसमोर पुढील 8 दिवसात मांडणार आहे. राज्य सरकारकडे अहवाल आल्यानंतर ज्या ठिकाणी वाद असतील त्या ठिकाणचे निर्णय महायुतीचे मुख्य नेते घेतील. कोणत्याही ठिकाणी जाहीरपणे तणाव निर्माण होणार नाही याची काळजी राज्य समन्वय समितीकडून घेतली जाईल.